मित्रो नमस्कार. शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेत एक अत्यंत महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे, ज्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांची गैरसोय दूर होऊन त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रो, हा नेमका बदल काय आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, कृषी यांत्रिकीकरण योजनेत पूर्वी ट्रॅक्टर वगळता इतर अवजारांसाठी अनुदान घेताना लाभार्थ्याला किमान 3 अवजारे किंवा 1 लाख रुपये या रकमेत जेवढी अवजारे घेता येतील त्या मर्यादेत एका वर्षात अनुदान दिले जात होते. तसेच ज्या अवजारासाठी अनुदानाची रक्कम 1 लाखापेक्षा जास्त असेल त्यासाठी एका वर्षात फक्त एकाच अवजारासाठी अनुदान मिळत असे. या अटीमुळे अनेक गरजू शेतकरी पात्र असूनही एकाच वर्षात त्यांना आवश्यक असलेल्या सर्व अवजारांचा लाभ घेता येत नव्हता. मित्र हो, आता शेतकऱ्यांकडून सातत्याने होत असलेल्या मागणीनुसार कृषी विभागाने 7 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन शेतकऱ्यांची ही अडचण दूर केलेली आहे. या नवीन पत्रकानुसार सदर 1 लाख रुपये अनुदानाची मर्यादा आता पूर्णपणे काढण्यात आलेली आहे. याचाच अर्थ असा की आता एका वर्षात लाभार्थ्याची ज्या ज्या घटकासाठी निवड झाली आहे सर्व घटकासाठी अनुदान हे अनुज्ञेय असणार आहे. शेतकऱ्याला आता हवे असलेले कोणतेही कृषी अवजार घेता येणार आहे आणि त्यासाठी अनुदानाची रक्कम मर्यादा ठरणार नाही. मात्र एकाच घटकासाठी अनुदानाचा लाभ पुन्हा मिळणार नाही याची शेतकऱ्यांना दक्षता घ्यावी लागणार आहे. या योजनेत ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानाच्या रकमेत कोणताही बदल झालेला नाही. ट्रॅक्टरसाठी अनुसूचित जाती जमाती, अल्पमध्यम भूधारक आणि महिला लाभार्थी यांना 1.25 लाख रुपये आणि इतर भूधारक लाभार्थ्यांना 1 लाख रुपये एवढे अनुदान कायम आहे. मित्र हो, हा मोठा बदल झाल्यामुळे mahadbt नव्याने लॉटरीमध्ये पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना आता अत्यंत आवश्यक असलेल्या कृषी अवजारांसाठी मोठ्या प्रमाणात लाभ घेता येणार आहे. ही योजना पूर्वीप्रमाणेच 5 जून 2025च्या मार्गदर्शक सूचनांनुसार राबवली जाणार आहे. फक्त शेतकरी बंधूंनी यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आता mahadbtवरती पहिल्यासारखी लॉटरीची स्कीम नसणार आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार हे वाटप होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी अर्ज सादर करायचे आहेत आणि शासनाच्या या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कृषी यांत्रिकीकरण योजनेत झालेला मोठा बदल सर्व शेतकऱ्यांच्या लक्षात येईल, त्यांनासुद्धा माहीत होईल आणि ते सुद्धा शासनाच्या या चांगल्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.